यस न्यूजच्या पूर्ण टीम व शिवाजी सुरवसे सरांना खूप खूप शुभेच्छा देतो. व मागील 6 वर्षाचा प्रवास जर पाहिला तर त्यामध्ये खूप साऱ्या Solapur च्या प्रगतीसाठी व विकासासाठी ज्या आपल्याला पाऊल उचलावं लागतात किंवा आपल्या शहराचा विकास व्हावा म्हणून जी धडपड असते ती मला वाटते की yes news Marathi हा एकच असा चॅनल आहे की जो Solapur च्या विकासासाठी धडपड करत असतो आणि करत राहील आणि ही वाटचाल अशीच पुढे चालत राहावी. त्यामध्ये आमचीही साथ शिवाजी सरांसोबत व यस न्यूजच्या टीमसोबत कायम असते.
सहाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी यस न्यूजचे सर्वेसर्वा सन्माननीय शिवाजी सुरवसे सर यांच्या या पत्रकारितेच्या वाटचालीचा यस न्यूजचा सहावा वर्धापन दिन आहे. त्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना Solapur च्या विकासासाठी खूप तळमळ आहे. Solapur च्या संबंधानं त्यांची पत्रकारिता अतिशय परखडतेनं आम्ही पाहिली आणि तेच ज्या वेळेला सकाळच्या प्रहरामध्ये घरातून बाहेर पडतात त्याही वेळेला निसर्गाशी रमणारे शिवाजी सुरवसे सर आणि Solapur च्या प्रश्नांवर बोलणारे शिवाजी सुरवसे सर, केव्हा केव्हा प्रश्न पडतो की हे दोन्ही एकच आहेत का? परंतु Solapur साठी त्यांची तळमळ खूप मोठी आहे. कारण आपण ज्या भूमीमध्ये राहतो, ज्या भूमीमध्ये आपण वाढलो, वावरतोय, त्या भूमीशी आपली नाळ कशी आहे हे शिवाजी सुरवसे सरांकडून शिकण्यासारखं आहे आणि ते या वाहिनीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने प्रश्न मांडताय. असेच त्यांनी Solapur चे वेगवेगळे प्रश्न मांडून सोडवण्यासाठी प्रयत्न करावा म्हणून पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
परखड पत्रकारिता, स्पष्टपणा हे चॅनल चालवताना जे जे गुण आवश्यक आहेत ते शिवाजीमध्ये आहेत. इच्छा आणि अपेक्षा एवढीच आहे की हे कायमस्वरूपी टिकलं पाहिजे. Solapur चे प्रश्न मांडणारा Solapur च्या सर्व प्रकारच्या यंत्रणांना, म्हणजे प्रशासकीय असो, लोकप्रतिनिधी असो, नागरिक असो, यांना त्यांच्या जबाबदाऱ्यांची, कर्तव्याची जाणीव करून देणारा कोणतरी असला पाहिजे. प्रसार माध्यमात काही लोक आहेत, पण आता हे इलेक्ट्रॉनिक प्रसार माध्यम अतिशय इफेक्टिव्ह आहे लोकांमध्ये आणि ते शिवाजी सारख्या चांगल्या तरुण तडफदार पत्रकाराच्या हातात आहे याचा आनंद वाटतो. ते कायमस्वरूपी टिकेल अशा सदिच्छा शुभेच्छा आपल्या सर्व जुन्या पत्रकारांच्या टीमच्या वतीने मी त्यांना देतो आणि त्यांना चांगलं दीर्घ आरोग्य लाभो अशी सिद्धेश्वर चरणी, स्वामी समर्थ महाराज चरणी प्रार्थना करून 2 मिनिटात थांबतो.
11-11 कोटी व्ह्युअर्स असणं ही खरंच सोपी गोष्ट नाही आहे. चॅनल चालवणं म्हणजे काय असतं हे आम्हाला सुद्धा माहीत आहे. एखादं वृत्तपत्र चालवणं, एखादं चॅनल चालवणं ही सोपी गोष्ट नाही आहे. परंतु त्याच्या संपर्क जेवढा आहे त्या सगळ्या संपर्काचा फायदा करून तो जास्तीत जास्त चांगलं कसं करता येईल याचा विचार शिवाजी नेहमी करत असतो. आणि जर का त्याच्या सगळ्या बातम्या बघितल्या तर या सगळ्या पॉझिटिव्ह बातम्या असतात, म्हणजे तुम्हाला कुठेही एखादी निगेटिव्ह बातमी दिसणार नाही. म्हणजे आज काही जरी नाही म्हणलं तरी Solapur चं विमानतळ सुरू होण्यामध्ये त्याचा फार मोठा हात आहे. हात म्हणजे त्याचा चांगला पाठिंबा होता की प्रयत्न त्याचा चांगला होता की ते व्हायला पाहिजे आहे आणि आता ते लवकरात लवकर होईल. आणि असे अनेक विषय आहेत, परंतु शिवाजीची पॉझिटिव्ह पत्रकारिता ही खरंच म्हणजे स्वराज्य जसं महाराजांनी स्थापन केलं पॉझिटिव्ह विचाराने, तसं हे yes news चॅनल ह्या महाराजांनी सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळं खरंच याचं अतिशय कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की इतक्या लहान वयामध्ये त्यांनी हे सगळं सुरू केलं आणि यशाच्या शिखरावर तो चाललेला आहे. म्हणजे अजून त्याला जायचं आहेच आहे. हे खरं तर माझं असं म्हणणं आहे की काही दिवसांनी थोडंसं प्रयत्नपूर्वक त्यांनी सॅटेलाइटवर जर काही चॅनल टाकलं तर त्याला अजून याच्या ठिकाणी चांगलं यश मिळेल.
शिवाजी सुरवसे यांना खूप खूप शुभेच्छा आणि सर्व टीमला खूप शुभेच्छा. थोड्याच कालावधीमध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी करून आपल्या समाजातील सर्व विषय हाताळून चांगल्या प्रमाणे हाताळून सगळ्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते मुळात वृक्षप्रेमी आहेत, झाडांवर खूप प्रेम आहे, समाज जागृतीमध्ये झाड आणि निसर्ग याच्यावर खूप फोकस करतात आणि ते खूप मला आवडतं. आणि yes news नेहमीच चांगलं काम करत आहे. आणखी पुढच्या कामाला शुभेच्छा. धन्यवाद.